नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांनी मिळून देशातील नागरिकांसाठी अनेक कल्याणकारी योजना सुरू केल्या आहेत. महिलांसाठीही अनेक योजना राबवल्या जात आहेत आणि आज आम्ही तुम्हाला महाराष्ट्र शासनाच्या विधवा महिलांसाठीच्या विविध योजनांबद्दल माहिती देणार आहोत. या योजनांच्या माध्यमातून महिलांना आर्थिक स्थैर्य, त्यांना स्वावलंबी बनवण्याची संधी मिळेल आणि त्यांच्या सक्षमीकरणाला चालना मिळेल. याच उद्देशाने सरकारने या योजना राबवल्या आहेत. तर चला जाणून घेऊया की महाराष्ट्रातील विधवा महिला कोणत्या सरकारी योजनांचा लाभ घेऊ शकतात. पहिली योजना म्हणजे इंदिरा गांधी vidhwa pension yojana. या योजनेचा मुख्य उद्देश आर्थिकदृष्ट्या कमकुवत व्यक्तींना पेन्शनच्या माध्यमातून मदत करणे आहे. केंद्र सरकारने ही योजना 40 ते 59 वर्ष वयोगटातील विधवा महिलांसाठी सुरू केली आहे आणि या अंतर्गत दरमहा 600 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. पुढील योजना आहे संजय गांधी निराधार योजना, जी महाराष्ट्र शासनाची स्वतःची vidhwa pension yojana आहे. या योजनेअंतर्गत दारिद्र्य रेषेखालील 18 ते 65 वयोगटातील पात्र विधवा महिलांना दरमहा 1500 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. हे सहाय्य त्या महिलांना 65 वर्ष पूर्ण होईपर्यंत दिले जाते आणि ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होते. त्यानंतर येते महिला ई हार्ट योजना. महिला आणि बाल विकास मंत्रालयाच्या या योजनेत विधवा महिलांना स्वावलंबी बनवण्यासाठी एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म तयार केला आहे, ज्याद्वारे त्या आपल्या कलेच्या माध्यमातून कमाई करू शकतात. अजून एक योजना म्हणजे महिला शक्ती केंद्र योजना. केंद्र सरकारची ही योजना महिलांच्या आरोग्य, रोजगार आणि डिजिटल साक्षरता अशा विविध गरजांवर लक्ष केंद्रित करते. विधवा महिलाही या योजनेचा लाभ घेऊन स्वतःसाठी मदत मिळवू शकतात. पुढची योजना म्हणजे शिलाई मशीन योजना. ही योजना 2020मध्ये सुरू करण्यात आलेली आहे. या अंतर्गत गरजू आणि विधवा महिलांना शिलाई मशीन प्रदान करून त्यांना रोजगाराची संधी दिली जाते. अंतिम योजना, सहावी योजना म्हणजे रमाई आवास घरकुल योजना. या योजनेमध्ये घर बांधण्यासाठी अनुदान दिले जाते. ज्या क्रमाने अर्ज केलेले असतात त्याचप्रमाणे लाभार्थ्यांची निवड केली जाते आणि सर्वसाधारण क्षेत्रात घर बांधत असाल तर 1,32,000 रुपयांपर्यंत अनुदान दिले जाते. तर मित्रांनो, महाराष्ट्रातील विधवा महिलांसाठी राबवल्या जात असलेल्या या विविध योजनांविषयी माहिती आपल्याला दिली आहे. ही माहिती गरजू लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.